हे मला माहीत आहे की सरकार असू द्या, प्रशासन असू द्या किंवा पोलीस असू द्या, हे जे गोरगरीब लोकांच्या जीवनभरची कष्टाची कमाई आहे ते कोणत्या मोठ्या पतसंस्था चालवणारे मोठे पुढारी आहे, पॉलिटिकल कनेक्टेड लोक आहे आणि हजारो कोटी रुपयांचा हे घोटाळा केलेला आहे. हजारोंच्या संख्येने ठेवीदार आहे जे आज अनेक वर्षापासून आपल्या पैसा परत मिळवण्यासाठी ते रस्त्यावर येत आहे, आंदोलन करत आहे. हे जेव्हा आंदोलन 2 दिवसापूर्वी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर झाला होता, त्याची रितसर परवानगी मागण्यात आली होती. त्या महिलांना विभागीय आयुक्तांना भेटायचं होतं, पण कोणीही भेटायला तयार नाही होतं. उलट त्यांनी गेटवर लॉक लावून ठेवलं होतं की कोणी यायचं नाही. मग लोक जाणार कुठे? म्हणजे कोणीतरी पैसे घेऊन तुमच्या पळालेला आहे, त्यांना तुम्ही अरेस्ट करत नाही, मग प्रशासन आणि पोलिसांकडे लोक जाणार नाही तर कुठे जाणार आहे? आणि या उलट मला रितसर परवानगी मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हे आंदोलन जे आहे ते विभागीय आयुक्त कार्यालयासमोर रात्री 8 वाजता जेव्हा विभागीय आयुक्त महाराज जेव्हा बाहेर आले तर त्यांनी सांगितलं मला माहीतच नाही होतं की म्हणजे इथं काही आंदोलन आहे करके. म्हणजे एका उच्च पातळीचा अधिकारी असं खोटं बोलू शकतो. म्हणजे सगळे लोक जे मोठे मोठे अधिकारी आहे, नेते आहे, हे सगळं त्यांची हातमिळवणी आहे, म्हणून हे लोकांचा पैसा मिळत नाही. उलट आमच्यावर केसेस रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि एक लोकप्रतिनिधी खासदार या नात्याने मला ज्या नोटीस पाठवण्यात आलेली आहे ते वाचून मला असं वाटत होतं की मी काय खूप भयानक अतिरेकी आहे का, मी काय हॅबिच्युअल क्रिमिनल आहे, काय आहे? ज्या प्रकारे या नोटिसामध्ये जे शब्द टाकण्यात आलेले आहे की तुमच्यावर असा असा तुम्ही सरकारी कामात अडथळा निर्माण केला आणि शासनास वेठीत धरून, मी वेठीत धरलं नाही साहेब, तुम्ही हे गोरगरीब लोकांना वेठी धरत आहे आणि त्याच्यामध्ये कंडिशन्स टाकलेली आहे मला एका निवडून आलेल्या खासदाराला की इतर कोणताही आता गुन्हा अपराध करू नये. मला सांगण्यात येत आहे की आता इतर कोणताही अपराध करू नये, गुन्ह्यांचा योग्य प्रकारे तपास करण्यासाठी तपास प्रक्रियेत अडथळा होईल असे कृत्य करू नये, अपराधाचा पुरावा नष्ट करू नये, अगर पुराव्यात कोणत्याही प्रकारे फेरफार करू नये, आपणास ज्या ज्या वेळी तपासकामी हजर राहण्याचे आदेशित केले जाईल त्यावेळी उपस्थित राहावे. आता त्यांचा जे पॉईंट नंबर 1 आहे, इतर कोणताही अपराध करू नये, हे गोरगरिबांच्यासाठी हक्कासाठी त्यांच्या कष्टाच्या पैसा परत त्यांना मिळवून देण्यासाठी हे अपराध असेल तर मी हे अपराध पुन्हा करणार. तुम्हाला जे केसेस करायचे आहे, किती लोकांवर करायचे आहे तुम्ही करा, मी हे गोरगरीब लोकांना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही जोपर्यंत त्यांचा पैसा परत मिळणार नाही.
अश्रुधुरांचा मारा देखील करण्यात आलेला आहे. यात पोलिसांना देखील मारहाण झाली असा आरोप देखील पोलिसांकडून होतोय.
त्यांनी स्पष्ट दाखवून द्या. म्हणजे मला एक प्रश्न विचारायचा आहे पोलिसांना की हे आंदोलन होतं, लोकांनी विनंती केली होती, महिलांनी विनंती केली होती, 80, 85, 95 इयर्सची महिला त्या आंदोलनामध्ये आली होती, ज्यांचे 60,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये आयुष्यभरची कमाई आहे, त्यांना विभागीय आयुक्तांना भेटायचं होतं. कोणाच्या आदेशावरून त्या गेटवर लॉक लावण्यात आलं होतं? तिथे काय रम्मीचा कार्यक्रम हो हो सुरू होता क्या? की नाही कोणी जाऊ शकत नाही तिथे, आपला जुगाराचा हे सुरू आहे, म्हणजे काय चाललं काय? म्हणजे तुम्ही लोकांना भेटणार नाही, पोलीस लॉक लावून ठेवणार, आणि कुठे? मी स्पष्टपणे सांगितलं होतं की जे महिलांनी आम्हाला विनंती केली, वारंवार विनंती केली, आम्हाला अधिकाऱ्यांसोबत बसायचं आहे, चर्चा करायचं आहे, 3.5-4 तास तो महाशय बाहेर येत नाही. म्हणजे कशासाठी बसलेले आहे तुम्ही त्या खुर्चीवर? तुम्ही लोकांना फेस करण्याची हिंमत नाही, ताकद नाही आहे, तर कशासाठी हे सगळं सुरू आहे करके? उलट पोलीस लॉक लावतो, आणि दाखवून द्या तुम्ही, का तुमचा काय प्रोटोकॉल आहे आसू गॅस सोडण्याचा? तुम्ही हे गोरगरीब लोकांवर आसू गॅस सोडणार, लाठीचार्ज करणार, तुमच्या FIRमध्ये तुम्ही दिलेले आहे, हो आम्ही सौम्य लाठीचार्ज केलेला आहे करके. कुणाच्यावर? ते 80 वर्षाच्या पुरुषावर, ते 80-85 वर्षाची वृद्ध महिलावर तो का अतिरेकी होते? तो कोण होते म्हणजे? हां, कोणी सांगितलं, कोणाच्या आदेशावरून तुम्ही डायरेक्टली हे तो आशू गॅस सोडले? ह्याचे प्रश्न त्यांना द्यायचे आहे, मला नाही द्यायचे आहे. मला जे करायचे आहे, हे अपराध असेल, हे नोटीस तुम्ही जे मला पाठवली आहे हे अपराध असेल तर मी पुन्हा असा अपराध करणार.